आले होते, अडचणीत आलो लाडक्या बहिणी या योजनेमुळे, काय होतं?
ते काल चुकीचं त्यांनी, म्हणजे आता तुम्ही लाडक्या बहिणींना सांभाळून जो काय आम्हाला निधी दिला जाणार आहे तो आम्ही समजून घ्यायला पाहिजे, कारण लाडक्या बहिणीला ह्यातनंच आमच्याकडे निधी दिला जाणार.
निधीची अडचण आहे. सर, कॅमेरा.
लाडक्या बहिणींमुळे अडचणीत आलो नाही आहे. विकास कामाला थोडं पाठीपुढे होतोय, त्याचा आम्ही पण समजून घ्यायला पाहिजे आणि जनतेने पण समजून घ्यायला पाहिजे, कारण प्रत्येकाच्या घरातली एखादी ना एखादी महिला लाडकी बहीण आहेत ना आमच्या बरोबर.
पण ज्या विभागाचा निधी काढला जातो तो सुद्धा लोकांसाठीच वापरला जाणार होता ना.
असं बोलू म्हणणं तुमचं अत्यंत
समाज कल्याणचा निधी घ्या तुम्ही, समाज कल्याणचा निधी समाज कल्याण.
ऐका ऐका, परवा त्यांनी खुलासा केलाय की आम्ही कुठल्याही खात्याचा निधी काढला नाही आहे. आम्ही काय तुम्हाला सांगितलं, जर निधी आमचा एखाद्या वेळेला कोणाचा कमी जास्त करायचा असेल तर आम्हाला त्याच्यामध्ये विश्वासात घ्या की अशा अडचण आम्ही समजू शकतो ना. शेवटी आम्ही पण सत्तेत आलो, आम्ही पण मंत्री आहोत, म्हणजे आमची पण जबाबदारी आहे. एकट्या अर्थमंत्र्यांच्या अशातला भाग नाही आहे, तर आमची पण जबाबदारी असं आहे. पण आता काय आहे, तुम्हा लोकांना कसे शब्द फिरवता येतात आम्हाला ते नाही बोलतोय.
नाही, आम्ही नाही फिरवत, पण शिंदेच्या गटाच्या मंत्र्यांचे आणि खात्याचे पैसे जास्त चाललेत ना, आणि मंत्र्यांचे कामं सुद्धा शिंदे गटाचे संपवले जात आहेत, रद्द केले.
एक पत्रकार असं नाही होत, नाही होणार. ते आता आम्ही बसून ठरू का असेल, तेवढी काळजी करू नका.
तर काही मंत्री तुमचे सातत्याने टार्गेट होत आहे, काही मंत्री तुमचे सातत्याने टार्गेट होत आहे, संजय शिरसाट, संजय राठोड, आणि हे टार्गेट होणारे मंत्री ते सुद्धा शिवसेनेचेच आहे.
भाजपकडून स्वबळावर निवडणुका लढण्याची तयारी सुरू आहे. जिथे जिथे
जे काम करतात ते टार्गेट होते. जर काही कामं ठोस पद्धतीने करणार असतील तर काय अडचण नाही ना. आणि ठीक आहे ना, <clears throat> थोडं 19-20 आम्ही समजून घेतो ना.
पण भ्रष्टाचाराचे आरोप झाल्यावर चौकशी करण्यात वावगं काय?
<clears throat> नाही, भ्रष्टाचाराचे जर आरोप कोणावरती असे होत असतील त्यांनी देखील चौकशी करावी, त्याला आम्ही सामोरं जाऊ, त्याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाही. मी बोललो कामाच्या संदर्भात बोलता येईल.
तुम्ही भाषणामध्ये असं बोलले की पुढच्या गाडीत आम्ही होतो, मात्र आम्हाला मंत्रीपद दिलं गेलं नाही.
शिरसाट यांच्यावर आरोप झाले.
मागच्या गाडीतून आलेले होते, त्यांना मंत्रीपद ऑफर झालं उठावादरम्यान.
आता झालं ना, जुनं झालं ते.
नाही, आता बोलले.
म्हणजे वस्तुस्थिती आम्ही काय नाही, खंत बिंत नाही, आम्ही वस्तुस्थिती काय सांगितली की जे साहेबांच्या सोबत आम्ही सर्व बरोबर होतो आणि त्यावेळेला काही वेळेला ज्यावेळेला आमचा नेता संभ्रमात आहे त्यावेळेला आम्ही नाही समजून घ्यायचं तर कोणी समजून, म्हणून आम्ही थांबलो होतो. आम्ही स्वतःच सांगितलं ना की आम्हाला साहेब नाही बोलले तुम्ही थांबताय का. जेव्हा साहेबांनी आम्हाला विचारले शेठ आपण काय करायचं, ज्यावेळेला अशा काही गोष्टी जर आमच्यासारखा मावळा जर नाही समजू शकत तर आम्ही कसले शिवाजी महाराजांचे मावळे.
वारीच्या
तुम्ही खंत देखील अशी व्यक्त केली, अडचण अडचण आहे निधीची, मात्र त्यामधून आम्ही बाहेर निघू, आता बोलले तुम्ही.
नाही नाही, खंत बिंत खंत
कसं म्हणजे ते लाडक्या बहिणीमुळे अडचण आहे का?
निधीचा असा प्रश्न आहे सांगतो, कारण ज्यावेळेला निवडणुकीला आम्ही शब्द दिलेले आहे त्या शब्दाची आता पूर्तता करणं आमचंही काम आहे, कर्तव्य आहे. आता त्या आमच्या लाडक्या बहिणींना सांभाळून आम्हाला हे करायचं आहे. आणि येणारे आता जून महिन्याच्या एंडिंगला आता अधिवेशन आमचं होतंय, त्या अधिवेशनामध्ये आम्ही ही तरतूद करून घेऊ.
काल संजय शिरसाटवर आरोप झाले भ्रष्टाचार.
वारीच्या माध्यमातून ठीक आहे, बोला.
काल.
संजय शिरसाटांवरती जर आरोप झाले तर <clears throat> Sanjay Shirsat आता चाललेत वकिलांकडं, ज्याने आरोप केलेले त्याच्यावरती दावा ठोकायला.
वारीच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या राजकीय वारसदाराचं प्रमोशन करताय अशी एक चर्चा सुरू आहे. तुमच्या मुलाला वारीच्या माध्यमातून तुम्ही लॉन्च करताय राजकीय करिअर घडवण्यासाठी, काय सांगा?
<clears throat> असं नाहीये. काय आहे, जो युवा वर्ग आणि आमच्या मतदारसंघातले लोक होते त्याच्यामुळे त्यांची जी काय फील्ड होती, टीम होती, ज्या लोकांना जवळजवळ काल 2500 लोकांना आम्ही वारी घडवली, तर ते घडवत असताना त्यांच्या बरोबरच्या मित्रमंडळींनी त्यांना बोलवलं होतं. चांगलं वाईट काय त्याच्यामध्ये, पांडुरंगाचं दर्शन झालं, रुक्मिणी मातेचं दर्शन झालं, लोकांचं दर्शन झालं, लोकांनाही कळलं की भरतशेठ जे काम करतायत त्यांच्या पावलावर पाऊल टाकून जर त्यांचा मुलगा काम करत असेल त्यात चुकीचं नाही.
पांडुरंगाच्या आशीर्वादानं लॉन्चिंग तर नाही ना?
होईल होईल ते बी पांडुरंगाला पण समजतंय की बाबा आपला भक्त कसा आहे आणि काय आहे. जर आम्ही निस्वार्थी काम करत असेल तर पांडुरंग आमच्याकडे बघेल,
पालकमंत्री पदाचा तिढा,
तो पण सुटेल ना. <clears throat> तो काय गणित आहे तो ईश्वर सोडवतोय आणि मला वाटतं लवकर सुटेल.
पांडुरंगाच्या
आज जे
आपण पालकमंत्री म्हणून समोर येणार काही
100% यायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे.
चलो, एकच आज जसं शेवटचा प्रश्न, आज जे सरपंच परिषद झाली त्याचा श्रेय कोणाला देतात? एवढं लोकांना बोलवलं.
परिषद झाली ते जे आमच्या अध्यक्ष आहेत बाळासाहेब सानप, त्यांनी जे काय सगळ्यांना बोलून त्यांच्या.
आल्या होत्या अडचणीत.